एवढाच टोमॅटो मी घेतलाय. तर बिना डाळीचं सांबर कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. माझी टीप, इडली लावताना नेहमी
हाय. हळूच.
इकडे बघा, मी मस्त अशी रेडी झाली साडी.
बरोबर.
अजून चार राहिले.
लवकर लवकर एखादं. अरे, मला येत नाही. अरे.
गुड मॉर्निंग. उठून तसा भरपूर वेळ झाला, 9:30लाच उठलोय, वाजलेत 10:15. मुलांना ओट्स आणि मिल्क दिलंय. अथांगने चॉकलेट दुधाची डिमांड केली आज पहिल्यांदा. त्याला दूध नाही आवडत, पण तो म्हटलं चॉकलेट दूध, मग चॉकलेट दूध. आणि इथे मी माझा काढा घेऊन झालेला आहे. मी खाते बदाम आणि आज चहा सुद्धा ठेवलाय. गवती चहा आणलेला आहे, इथे भेटतो भारतीय दुकानात, भारतीय किराणा मालाचे दुकान आहे इथे, तर त्यात भेटतो. थोडं महाग भेटतं पण ठीक आहे, भेटतं ते खूप इम्पॉर्टंट आहे, हो की नाही? तर आज बनवायची मला इडली, कारण एक ठिकाणी मला 2 वाजता बोलवले हळदी कुंकवासाठी, तर इडलीच बनवणार आहे. आणि इडलीसोबत ते तर बिना डाळीचं सांबर कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. 10 वाजलेत, खूप वेळ खूप कमी आहे. मुलांनाही आंघोळी घालायच्या, अथांग स्वराचे केस धुवायचे आणि संडे असल्यामुळे सगळं सगळं लेट झालंय. काल मूवी बघत होतो, मूवी बघता बघता खूप लेट नाईट झालं झोपायला, 1 वाजता झोपलो रात्री. मग सकाळी थंडी इथे खूप असते, तर सुट्टी असल्यामुळे कोणी मनावरच घेतलं नाही उठायचं. <clears throat> तर चला आता मी फटाफट आवरते आणि मग तुम्हाला भेटते. What you eat? त्यांनी स्वतः दिलं. काय ॲपल? काय माझं लाटणं बघा, त्याला खेळायला लागतं. स्पिअरवाला लाटणं आहे, त्याला मी तेच देते. अशा पद्धतीने आपला अथांग आता ॲपल खातोय. माझी देखील आंघोळ झाली, कांदा कापल्यामुळे डोळ्यात पाणी आलं, केस ओलेच आहे. आणि इथे मी आता इडल्या लावतेच आणि तयारी दाखवते. आता 3 बटाटे ओव्हनला उकडून घेतले, ओव्हनला भाजले म्हणजे, आणि टोमॅटो कांदा सारख्या प्रमाणात घेतलाय. तर मीडियम साईजचा एवढा कांदा होता, एवढाच टोमॅटो मी घेतलाय. तर चला आता तयारीला लागूया. महत्त्वाची टीप, इडली लावताना नेहमी हे बघा, खालच्या इडलीवर ह्याचे इडली पात्राचे होल आहे हे आले पाहिजे, तर नेहमी असंच लावायचं. तुम्ही होल बघा खालच्या इडलीवर, तर आपण असं ठेवणार आहोत आणि याला बंद करूया. अशा पद्धतीने इडली लावली तर नक्कीच छान फुलते, टीप आहे. चला एवढंच बॅटर राहिलंय, अजून 1-2 प्लेट लागतील. आता मी बटाट्याची भाजी करून घेते, मग मला चटणी करायची. चला मिनिट, आता इकडे इडली उकडते तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते. आता मी असंच साहित्य काढलं इथे अवेलेबल भांड्यांमध्ये, जास्त भांडी भरवली नाही. तेल तर भाजीला लागणारच आहे. जिरे, मोहरी, हिंग घेतलंय आणि 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी आहे. त्यानंतर इथे बघा हळदी पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि सांबार पावडर ही मी घरी बनवलेली आहे. तर सांबार पावडर घेतली. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही ॲड करा. माझ्याकडे आहे पण सुकलेला आहे, त्याला एवढा वास नाही, पण मी करते ॲड. तर चला आता मी सुरुवात करते भाजी बनवायला. तेल गरम झालंय, यात हिंग टाकायचं, त्यानंतर जिरे मोहरी टाकायचे, त्यानंतर कढीपत्ता, त्याला कांदा टाकायचा आहे. यात थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं कांदा परतवायला. कांदा चांगला लालसर तळू द्यायचा त्या तेलामध्ये. थोडासा कलर चेंज झाला, यात मी कसुरी मेथी टाकते. तर तेलात कसुरी मेथी टाकली की त्याचा स्वाद अजून वाढतो. आणि हे सुके मसाले टाकून घेऊया. तुम्ही लाल तिखट कमी जास्तही करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार. टाकूया टोमॅटो, कारण मसाले फ्राय झाले, कांदा पण छान परतलेला आहे, त्याचं पाणी पूर्ण जिरपलेलं आहे, तर ते जळू शकतं, म्हणून आता टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो छान परतू द्यायचा यात. आता टोमॅटो परततोय तोपर्यंत काय करायचं, बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या, म्हणजे टाइम वेस्ट होत नाही, फटाफट कामं होतात. बघू शकता अतिशय 10 मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. बटाटे तर शिजलेलेच आहे आपले, काय 1-2 उकळ्या घेतल्या की भाजी रेडी. भाजी नाही म्हणता येणार, सांबार म्हणूया आपण. तर डाळ नसेल किंवा लॉंग प्रोसेसिंग, सांबार खरंच खूप हेल्दी असतं, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर ही भाजी अतिउत्तम आहे. सांबार खरं तर खायला पाहिजे इडली बरोबर, कारण सांबारमध्ये आपण सगळ्या भाज्या टाकतो, त्याचा अंश त्याच्यात असतो, त्याच्यामुळे सांबार खूप हेल्दी असतं. पण कधी कधी घाईच्या वेळेस आपण सांबार बनवू शकत नाही, मग आपण काय करतो, शॉर्टकट चटणीचा उपयोग करतो. पण जर तुम्हाला सांबार खायची इच्छा आहे तर मन न मारता तुम्ही अशा पद्धतीने बटाट्याची भाजी, आणि ही बटाट्याची भाजी तुम्ही डब्याला सुद्धा भाजी चपाती म्हणून सुद्धा देऊ शकता. फक्त सांबार मसाला नाही टाकायचा, म्हणून फक्त लाल तिखट असलं तुमच्याकडे तरी चालतंय. कांदा लसूण मसाल्याने थोडं गरम पाणी करायला ठेवते, कारण पाण्याची आवश्यकता आहे. सिंपल आहे. हे बघा टोमॅटो पूर्ण गाळ झालाय आता, दिसतोय तुम्हाला. यात फक्त बटाटा असा स्मॅश करून टाकायचा आहे बघा, काही करायचं नाही. झाली भाजी.
बटाटा थोडा मसाल्यांबरोबर परतवून घ्या. थोडं मीठ अजून टाकते मी, थोडंच मीठ टाकलं होतं. अंदाजे तुमचं किती मीठ लागतं तुम्हाला त्यानुसार मीठ टाका. आणि नवशिके असाल तर थोडंसं मीठ टाकायचं, टेस्ट करून बघायचं. जास्त मीठ झालेलं काढू शकत नाही, पण कमी झालेलं ॲड करू शकतो, बरोबर की नाही? किंवा बॅचलर असाल तरी सुद्धा तुम्ही असं करू शकता. पाणी कोमट झालंय, केटलमध्ये पाणी गरम केलं, पाणी टाकलं, भाजी एक दोन वेळा उकळी घेतली, झाले सांबार रेडी. स्मॅश करून घ्या किंवा पळीने स्मॅश करा बटाटा. म्हणजे बटाटा कसा जर भाजी चपाती खाणार असाल तर असे बटाट्याचे तुकडे तुकडे छान वाटतात खायला, पण जर तुम्हाला इडली बरोबर खायचंय तर थोडं स्मॅश केलेलं चांगलं. ना फोडणी द्यायची गरज ना कसली गरज. आता मी थोडीशी भाजी टेस्ट करून बघते. तिखट तर चांगलं झणझणीत झालेलं दिसतंय, कारण ठसका येतोय मला. मीठ सगळं एकदम परफेक्ट आहे. माहिती का, बटाट्याचा स्वाद यात उतरायची गरज आहे. बटाट्याचा अजून स्वाद नीट उतरलेला नाहीये. जो बटाटा आहे तो असा अळणीसर कसं तरी लागतोय, पण जेव्हा तो शिजेल याच्यामध्ये भाजीला जेव्हा कड येईल तेव्हा अजून छान दिसेल, छान लागेल. तिथे भाजीला कड आला की मस्त लागेल. तर चला आता मी जेवताना भेटते. रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, करून बघा, आवडली तर मला कमेंट करा. चला अथांगने वाटी दिली, ॲपल फिनिश झालंय. तुम्हाला हवं तर यामध्ये आता आंबट भाजी आहे, थोडं पसारा दिसतोय आजूबाजूला, थोडंसं स्किप करा प्लीज, कारण तुमच्याही घरात होत असणार आहे, बरोबर की नाही? स्वयंपाक करताना पसारा होतोच. तर इथे मी थोडासा गूळ ॲड करते, थोडासा गोडवा देण्यासाठी, जास्त नाही करणार आहे कारण मला अशीच भाजी आवडते. तुम्ही अशीच करून बघा, विदाऊट गुळाची पण भाजी खूप सुंदर लागते, आंबट तिखट मस्त लागते. तर अशा पद्धतीने हा असा आपला सांबार तयार झाला आहे बघा. जर तुम्ही यात काश्मीरी मिरची वापरली तर तुम्ही ओळखू शकणार नाही हा सांबार आहे की बटाट्याची भाजी आहे. बघू शकता स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे भाजीला. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यात अजून पाणी ॲड करू शकता. पाणी ॲड केलं की थोडं मीठ पण ॲड करा, म्हणजे टेस्ट करून करा.
अशा पद्धतीने आपली ही सांबार भाजी रेडी आहे, विदाऊट डाळीची. डाळीचा सांबार रेडी आहे, बघू शकता. तर 2-3 उकळ्या आल्या, कट आला की भाजी तयार. अगदी 5 मिनिटं लागले. मी अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाहीये, तुमच्या समोर सगळं बनवले. विदाऊट प्रिपरेशन सांगते हा, नाहीतर तुम्ही म्हणाल कांदा कापायलाच 5 मिनिटं लागले. मी विदाऊट प्रिपरेशन सांगते कारण मी कांदा कापून ठेवला होता. तर हे बघा, आता ही तुपाची वाटी मी अशी म्हणजे तूप ॲड केलंय. चला, झाली आपली भाजी. आता मस्त इडली खातोय बघा, काट्या चमच्याने त्याला तुकडे करून दिलेत. अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली झाली आणि त्याला अशीच खायला आवडते. नम्मी आहे का आता? कसं आहे? नम्मी नम्मी. खा, इडली इडली करा. नो, ॲक्च्युली काय झालं, 1 वाजलाय ऑलरेडी, तर मी चटणी करायचं कॅन्सल केलंय. फक्त आपण आत्ता खाणार आहोत हे सांबर आणि इडली. यातच पोट भरणार आहे. स्वरा काय याच्यात वरच्यावर डीप करून खाईल, तिला एवढं तिखट चालत नाही, पण ती म्हटली की तसं खाईल. आणि इडली आहेच, इडली आवडते आणि मुलांना माझ्या नुसतीच इडली खायला आवडते, जास्त करून चटणी सांबार आवडतच नाही, त्यामुळे चला. ॲक्च्युली काटा चमचा स्टीलचा होता, जरा लांब होता, तो कसाही खेळत होता, डोळ्यात जायची मला भीती वाटत होती आणि तो सोडत नव्हता, तर मी हा प्लॅस्टिकचा चमचा दिला आहे. तो थोडा एवढ्या एवढ्याच साईजचा आहे, डोळ्यात जायची भीती नाही आणि त्याला एवढे शार्प नाही आहे, बघू शकता एवढे शार्प नाही आहेत, शार्प टोकं नाही आहेत. अशा पद्धतीने आता अथांग इडली खातोय, बऱ्यापैकी संपवत आणली त्यांनी. त्याला खायला जास्त वेळ लागत नाही, फटाफट खातो.
शेट तर वर बसले. हळूच. हाय. हळूच होत.
बरं, सांबार कसं झालं सांगा, डाळ बीळ व्यवस्थित आहे? सांबार खाऊन दाखवा.
वाव,
डाळ अजून पाहिजे होती का? का अशीच बरोबर आहे?
एकदम उत्कृष्ट आलंय.
डाळ किती टाकायला पाहिजे होती?
डाळची एकदम ओके.
घट्ट बरोबर आहे, सांगा बरं मी काय काय टाकलं सांबारमध्ये.
यात डाळ दिसत नाही पण
मग काय?
बटाटा आहे.
<laughs> मैत्रिणींना असंच मी म्हटलं बघूया दिगंबर ओळखतात की नाही. याच्या मागे मी त्यांना दिली होती त्यावेळेस तुम्ही ओळखलं होतं का सांबार आहे की बटाट्याची भाजी आहे? ओळखलं नव्हतं ना? मागच्या वेळेस कसं काय ओळखली नव्हती मग? डाळ आहे म्हणे त्याच्यात, डाळ काय काय टाकलं विचारलं तर डाळ आहे म्हटले होते. अशा पद्धतीने छान वाटतं ना, कमी वेळेत होतंय आणि छान होतं.
चांगली झाली, उत्कृष्ट.
तुम्ही पण करून बघा. चला आता आम्ही आमचं लंच एन्जॉय करतो. बाय.
Thank you.
इकडे बघा मी मस्त अशी रेडी झाली, साडी घातली आहे, सोबत माझी मुलं, यांनी असं ब्लँकेट गोळामोळा केलंय आणि आता आम्ही निघालोय हळदी कुंकूला. चला आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, दिगंबर रावांचं नाव घेते देविकाच्या घरी.
Thank you, thank you, thank you.
आता देविकाचे पाच उखाणे.
देविका, आता देविकाचे.
पाच नाही,
हा.
सगळ्यांचे मिळून, सगळ्यांचे मिळून.
पाच असतात ना ज्याच्या घरी हळदी कुंकू त्याचा.
हो हो हो, सगळ्यांचे मिळून. समर्थ, थांब बाळा. समर्थ, तुला ना तुझ्या बाबांकडे
ते एकच येतं का मला? शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, निलेश रावांच्या बाळाची मी आई.
ओ,
बरोबर.
अजून चार राहिले.
चार नाही, आणखी एक येतं.
हा हा. समर्थ.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. निलेश रावांसोबत लग्न करून मी झाले वारकऱ्यांची सून.
अरे वा वा, मस्त.
वा वा.
बस, एक टाईप येते.
दोनच येते.
दोनच येतात. दोघीच जणी होत्या, तेवढे दोनच लर्न करून ठेवले होते.
शरयू, मला येत नाही.
लवकर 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 एखादं.
हो. लवकर.
अरे, मला येत नाही.
अरे, एखादं
मला चांगलं तुमच्यापेक्षा.
हसबंडचं नाव घेता येत नाही. महाराष्ट्रीयन है ना, तो आना ही
हाँ.
पूजा, पूजा को तो बोलो.
चाहिए देखो.
हाँ, मैं लूंगी ना. हाँ.
हा, थोडं वेळ, थोडं वेळ.
कर देना वीडियो जब तुम्हें तुम्हारी बारी हो तो.
हाँ, ये आप.
मुझे मत करो भाई, मैं पहली बार सुन रही हूँ ये सब.
हाँ, लेकिन हस्बैंड का नाम तो ले सकते हैं ना.
हाँ, निशा ने भी तो लिया था, मेरे यहाँ पे लिया था.
हाँ.
खाली नाम ही बोलना है क्या?
हाँ.
ये क्या शूटिंग कर रही है?
हळदी कुंकवासोबत चमचमीत जेवणाचे देखील आयोजन केले बघा. इडली सांबारमुळे ते पाहिजे तसा ताव मारता आला नाही ढोकळा आणि पावभाजीवर, पण थोडा थोडा स्नॅक्स घेऊन हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून आम्ही घरी आलो. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हळदी कुंकू झालेला आहे आणि आम्ही आलो घरी. मी चेंज पण केलंय, बघताय तुम्ही. तर आजचा हा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरंच काही दाखवायचं असतं पण ब्लॉग जास्त मोठा होतो, तुम्ही सुद्धा कंटाळत असाल. त्यामुळे <laughs> आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि आज मी जी साडी घातली होती त्याचा ब्लाऊज देखील मला ढिल्ला ढिल्ला वाटत होता. ॲक्च्युली म्हणजे ब्लाऊज इथे बाहीला टाईट होता तर त्याच्यात एक बोट पूर्ण जात होता, असं ढिल्ला ढिल्ला झाल्यासारखं वाटत होतं, खांद्यातून पण गळाल्यासारखं वाटत होता. तर एवढा इफेक्ट झालाय 3 किलो कमी झाल्याने. तर अजून 10 किलो वजन कमी झालं तर ते घरातल्यांना सुद्धा वाटेल की कमी झालंय. तर बघूया आता जसं होईल, हळूहळू का होईना वजन कमी होणं महत्त्वाचं आहे. मला काय कसलीही घाई नाही आहे, हळूहळू होऊ देत पण हेल्दी वजन होऊ दे अशीच माझी इच्छा आहे. संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी आपल्या चॅनलवर येत असते, तेव्हा आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. स्वरा.